अंबरनाथमध्ये जागतिक महिला दिनानिमित्त महिला स्नेहसंमेलन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं माजी नगरसेविका रेश्मा गुडेकर आणि शिवसेना विभाग प्रमुख सचिन गुडेकर यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता या कार्यक्रमात मोठ्या संख्येने महिलांनी सहभाग नोंदवला होता या कार्यक्रमात अनेक महिलांनी पारंपरिक नृत्य सादर करत सहभाग घेतला दरवर्षी रेश्मा गुडेकर आणि सचिन गुडेकर हे महिलांसाठी वेगवेगळ्या संकल्पना राबवतात अंबरणाच्या खदान परिसरामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं या ठिकाणी महिलांसाठी से खास सेल्फी पॉइंटही ठेवण्यात आला होता स्नेहसंमेलनमध्ये भाग घेणाऱ्या महिलांना पारितोषिक आणि सन्मान चिन्ह देण्यात आलं या कार्यक्रमात आमदार बालाजी गिनेकर माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर यांनी देखील उपस्थिती लावली होती जागतिक महिला दिनानिमित्त आम्ही दरवर्षी ते नवीन नवी नवी कार्यक्रमाचं आयोजन करत असतो त्यामध्ये आम्ही दोन तीन वर्ष झाले वेगवेगळे कार्यक्रम घेत आलो त्यामध्ये क्रिकेट नंतर रॅम्प वॉक ह्या वर्षी आम्ही असं जरा वेगळंच कार्यक्रम सगळ्या महिलांना मिळून असं एक आम्ही पारंपरिक लोकनृत्य असे कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेतले आहेत यामध्ये महिलांनी खूप चांगला प्रतिसाद दिला आणि जवळजवळ पंधरा दिवसामध्ये त्या महिलांनी एवढी चांगली तयारी करून एवढा कार्यक्रम सक्सेसफुल केला की के आम्हाला सुद्धा विश्वास बसत नाही एवढा खूप छान त्यांनी कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे या विभागाचे कार्यसम्राट नगरसेवक सचिन आ, रेश्मा गुडेकर आणि आमचे विभाग प्रमुख सचिन गुडेकर यांनी हा दरवर्षीप्रमाणे त्यांच्या विभागामध्ये जागतिक महिला दिनानिमित्त महिलांचा भरभरून कार्यक्रम आयोजित करतात त्या कार्यक्रम या ठिकाणी आज आयोजित केला त्या कार्यक्रमासाठी आमच्या शेर संघटक मालतीताई पवार या ठिकाणी आहेत राणेताई आहेत सर्वच महिला आघाडी या ठिकाणी उपस्थित आहे आणि विभागातील सर्व महिला आनंदाने आजचा हा कार्यक्रम महिला जागतिक महिला दिनाचा एका वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम करून आज या ठिकाणी आनंदाने साजरा करत आहेत दरवर्षी हा कार्यक्रम ते करत असतात महिला दिनाच्या जागतिक महिला दिनाचाही कार्यक्रम असतो महिलांची क्रिकेट स्पर्धा असतात त्याचप्रमाणे हळदी कुंकू असतो अनेक कार्यक्रम ते करत असताना आपल्या विभागातील महिलांना संसाराबरोबरच एक वेगळी ओळख सांस्कृतिक कार्यक्रम करून त्यांच्याकडून करून घेऊन संस्कृती जपण्याचं कार्य ते करतात मी त्या दोघांनाही मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना आमच्या खूप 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 शुप शुभेच्छा देतो